नमस्कार भाविक भक्तांनो, आजपासून भक्तिगाथामधून शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा खडू, राष्ट्रसंतांची खंजेरी, संत गाडगेबाबांचा झाडू जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून करीत आहोत.
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का? सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.